नमस्कार मंडळी, मीच आपला गाडी गेली कोकणात. तर मंडळी पुन्हा एकदा स्वागत करतो माझ्या एका छोट्याशा नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी थंबनेल बघून तुम्हाला समजले असेल तर व्हिडिओ कशा संदर्भात, तर प्रवीण कराडे आपला भाव आहे. तर तो किती वर्षापासून बोलत होता की आपल्याला गाडी घ्यायची गाडी घ्यायची. तर भावाचं आज स्वप्न ते पूर्ण झालं आणि भाऊ आला काल मुंबईतून, सॉरी सकाळी आला मुंबईतून, दीपू आणायला गेला होता आणि जाम खुश आहे. तर आम्ही चाललो आता रत्नागिरीला चाललो आहे, FZ version 4. भाव जाम खुश आहे.
मला काय माहितीच नाही.
हां फायनली भावाची गाडी येणार आज लक्ष्मीपूजनच्या दिवशी. वाडीला सांगितलंच की सरप्राईज आहे.
नाही नाही, सरप्राईज डायरेक्ट. घरी कोणाला माहित नव्हतं.
मग
अरे सकाळी सकाळी
काय काय हे इकडा इकडा नाही, इकडा इकडा. दीपू येतो आज, 2 दिवस आहे, मुंबईतून आलाय.
उडतं पाहुणे,
उडतं पाहुण्यात गुरुवारी जाणार. कसं शेवटी काय म्हणतात पाहुणेच ते, आम्ही कसं इथे स्थायिक ना.
पाहुणे होय.
मस्त आहे सकाळचं वातावरण, कोवळं ऊन पडलं आहे आणि वाडीतले लोक भात कापायला गेलेत. काल रात्री पाऊस पडला रिमझिम रिमझिम.
म्हणलं तरी रात्री स्टेटस ठेवा तुला आलो बोलो आलो, पाऊस पडतोय गावाला.
हं पाऊस पडला पण एक जास्त नाही, एक मला वाटतं 1-2 मिनटं असेल पडला. मस्त वाटतंय रे, एक नंबर वाटतंय गावचं वातावरण. हे कुणीकडे चाललायस?
गाड्या आणायला.
कोणाची?
मागं.
मग तुझी नाही?
हो ए सत्य मित्रां
तू पण येतोय?
काय दाखव बघूया.
गाडी चालवणार कोण आहे? तू चालवणार की?
मी चालू
नक्की
ए सचिन कुठं आहे?
नक्की.
येतो येतो, भाकरी येतोय बघा. नाही चालवलीस तर, नाही चालवलीस तर.
काका चालू पाहिजे.
हां का मस्त खुश आहे, जाम खुश आहे आयुष. शाळेत जायला सांगितलं तर नाही जाणार, पण आता गाडी आणायला आलं लगेच चालणार. <laughs> हां हे आमचं DPL T shirt आहे, देवाजवळ प्रीमियर लीग. हा बघा आम्ही आहे.
मीच ना रे.
<laughs> हे स्पॉन्सर आहे तिकडे, हा एक स्पॉन्सर आहे इकडं, हा एक स्पॉन्सर आहे.
ए बंड्या
आणि आमचं हे DPL यावर्षी पण जोरदार तयारी असणार आहे DPLची.
पर्व पहिलं पहिलंच असेल ना?
हां पर्व पर्व कितवा असेल रे?
का दुसरं?
पहिलंच असेल, चल 3 4 5वं असेल.
ह्या वर्षी ह्यांचे कोणाचं केलं? कृष्ण बाबांचं पहिलं आलं, दुसरं त्यांचं.
हां हां का भात कापायला गेलो, भात कापायला गेलो, भात कापायला गेलो. हां झालं कापून?
कापून बाहेर आता गाडी आणलं.
काय काय परशा उड्याला सुट्टी आहे.
रिक्षा कुठे गेला का? पहिला गेला.
कोड घेतलाय
हा सचिन दादा तयार आहे बाबा, गाडी सचिन दादा देत चालवायला, म्हणजे लगेच एक वर्षात बाबा सचिन दादाची गाडी लगेच येईल.
भाई शोरूम मधनं काढली की तुझ्या हातात गाडी.
सचिन दादा गाडी दिली तर आता निघालेलो आहे. आता आपण परीला घेतोय.
हा कधी आला फोन घेणार नाही.
ही आपली परी आहे, चालली आज रत्नागिरी.
कोंडे कोंडे.
हो, मी
आमचं ग्रामदेवता मंदिर आहे श्री चौंडादेवी मंदिर आणि
नाही नाही, इकडे नाही, आपला गणपती मार्ग आहे ना तिकडे
पव्या
सकाळचं सुंदर वातावरण. आम्ही निघालो आता जायला रत्नागिरीला.
जाता तिकडे.
दादा झाला.
अमित दादा आलाय मुंबईतून खास गाडी नेण्यासाठी. आम्ही पोचरी रानपाट मार्गे आलो आणि आता इथे ब्रिजच्या इथे थांबलो जरा निवांत मस्तपैकी थोडंसं इथं फ्रेश होणार, कारण कंटाळा रिक्षामध्ये बसून. <laughs> बेकार मस्त आहे वातावरण, मस्त आहे. होय सचिन दादा घेतला नाही बघ. पवारभाऊची इथे थांबलोय आता. हार घेतला गाडीला आणि आता लिंबू घेतो, दोन घे. आणि नारळ पण आहे का विचार? ओके, नारळ घ्यायचा आणि लिंबू घेतला तिथून दोन बस. रस्त्याचं पण काम चालू आहे. कुवारबाव मार्केट. हे नारळ आता तिकडे घे चल. हा तुम्ही त्यांच्याकडे नारळ इकडून इकडून कुठे जातोस मरतोयस? हां हा
काही झाली, काही झाली.
नारळावर सर्व गेम आहे रे. <laughs> कोकणी माणूस. नारळ नारळ
काय नाही झाली पैसे, पण पैसे किती आहे?
हो परफेक्ट नारळ काढशील ना. <laughs> तिच्यावर सगळा गेम आहे, नारळावर सगळा गेम.
हे एकदाच घेऊया ना नारळ दोन, का नंतर परत घेऊया नारळ?
काय आता एक गाडीच्या इथे घेतलेला, एक सोयनापाटीच्या इथे, हां सोयनापाटीच्या इथे एक घेतलेला.
हां, नंतर जाताना मग घेऊन, जाताना घेऊन जाऊ आणि घरी मंदिरात जाऊ, मंदिरात
हा बस घरी वाटल्यास तिथं घे. हां आणि मंदिरात, म्हणजे एक घरी तिथे एक घे नारळ आणि एक मंदिरात बस. मग आपल्या दोन नारळ नंतर घ्यायला लागतील, येताना घेऊ.
एकच.
अजून एक ना, अजून ये एकदाच घे, चार घे, म्हणजे अजून तीन घे नारळ. सांगशील ना तू नारळ काढताना?
बस एक मंदिरात एक, हां मंदिरात, हां घराजवळ पुढे तिथं घराजवळ.
हा बघ, एक सोयनापाडा, एक मंदिरात आणि घराजवळ. हा मग घराजवळ एक घे.
बस.
हिला ले.
ती गाडी बघ कसं वाटते, तिथं चाक बघ. हा पिशवी द्या, पिशवी द्या, पाणी आहे की बस सगळीकडे. आणि एक मिठाईचा बॉक्स घ्यायला लागेल तुला तिथे. हा तो तिथं इथं असेल ह्याच लाईनला जाऊन छोटासा घे.
चल झालं, मिठाई घेतली की निघाले. चल कोणची ती का बेकरी? अरे अरे ए चल. अरे एक दिवस असे पैसे ठेवलेले मला 500 रुपये पडले ना रे खिशातून, आणि यार रुमाल असा ठेवलेला.
कधी कधी
आत्ता कोणाच्या ऑर्डरला गेलो तुम्ही?
फेरी खायला पाहिजे.
कुठं आहे? शिरवडा.
दोन ॲपल ते मोसंबी आणि दाणं असतात ना आपल्याकडे मोसंबी खजूर खायचं.
हां तर पेढे दे ना. भाव कसा आहे?
वाटवण्याचे 60 रुपये पाव.
100.
60 60.
कुठला घेऊया? हो कुठला घेऊया? हां द्या 160 द्या पाव.
कोण नाही.
ना दीपू सांगणार आहे पद्धतशीर सांग. नारळ जेव्हा काढशील ना गाडीवरून त्या काय सांगशील?
काय बोलशील? काय सांगू? देवाला सांगायचं काय ना मला?
हां <laughs> बघायला नको सांगू ते, बघायला बघा नारळ तुझा आहे तुझी.
माझ्या डोक्यात विचार करतो.
ओके हो हो हां नारळ स्पर्धा.
हो गया स्पर्धा मारू. अरे त्या हातात फोडतात ते.
चल झालं, चला फायनली लिंबू नारळ आणि पेढे घेतलेले आणि एक हार, आणि आता चाललेलं शोरूमला.
चला.
ऊन पण लागते. चल फायनली शोरूमच्या इथं पोचलोय आणि आता आम्हाला आतुरता लागली की गाडी घ्यायची. भाव्या पण खुश आहे, आम्ही पण खुश आहे, कारण गाडी घेऊन परत दुसऱ्या दिवशी आम्हाला वाटतं पिकनिकला आम्ही जाऊन. तर आपला रत्नागिरी रोड आहे, खाली रत्नागिरी रोड, त्या साईडला डिमार्ट आहे आणि शोरूम आहे. त्या शोरूमच्या इथे आला पोचलो, बघूया. चले सुचिता चल. भावाची आपल्या गाडी दिसते. काय फायनली आपल्या भावाची गाडी आहे, वॉश करायला गेली ती. प्रोसेस काम चालू आहे अजून. कॅशची जबाबदारी दिली ह्याच्याजवळ, मोठ्या माणसाजवळ दिली.
कमिटी अध्यक्ष.
हे काय वाटते, गाडी घेऊन जायची ना? हां, चालवणार काय तू? चालवणार काय सांग. मग दमल्यावर त्याला देणार काकाजवळ. गिअर माहिती आहे कुठे टाकायचे? गिअर हातात आहेत तिच्या गाडीचे. गिअर हातात आहेत, असा दाबायचा. काय आता काय तुम्ही सांगा. अजून काम थोडं बाकी आहे गाडीचं, त्याच्यामुळे आम्ही आत्ता आलो आहे दिलू दादाच्या हॉटेलला. मत्स्यम हॉटेल. दिलू दादा आमचा, आमच्या वाडीतला गावाला आमचा, म्हणजे आमच्या वाडीतला दादा, त्या हॉटेलला आता जेवायला आलेलो आहे. बघूया आता काय ऑर्डर देतोय तो. चिकन, आम्ही दादा चिकन आहे ना, वडेत वडे स्पेशल. तिकडे व्हेज थाळी आहे <laughs> व्हायला आहे, आपली पण व्हेज थाळी आहे. ए खा बिंदास, रेटव, लाजू नको काय. हां हां, खाली जेवलेलो आता ना, जेवलेलो आता जस्ट, आणि आता निघालेलो. मासा घ्यायचा काय आयु? मासा घेऊया तो, मासा घेऊया काय तो? घेऊया काय रात्रीला? नको, आता निघालेलो घरी. अरे मस्त जेवलो आणि आता निघालेलो घरी. घरी म्हणजे शोरूमच्या इकडे जाणार आता. दीपू गाडी चालवतो, बघूया आता. तर फायनली आपल्याला आता सगळी प्रोसेस झाली आणि गाडी आता फोटो काढतोय, गाडी आपल्या ताब्यात भेटली आणि आता निघणार घरी जायला. चालेल. या. हा घे. हा ओके. हा का नंतर आपल्याला घरी घ्यायचंच आहे ना. हां जाय दीपू. नाही नाही, नंतर आता मग मोठा घेऊ पूजेसाठी. चला जा. कॉंग्रॅच्युलेशन, धन्यवाद मंडळ आपला आभारी आहे. जा. बारके बुजगावणे बुजगावणे. ओके, नारळ घे.
कुठे राहिले?
गाडीतून काढ आधी, फिरव 2-3 वेळा फिरव. बोल, हां बोल, मनातल्या मनात काय ते बोल. सगळं सुखरूप जाऊ दे, घरपर्यंत पोचव, व्यवस्थित ट्रॅव्हलिंग होऊ दे. हां ओके, इथं ठेव साईडला कर. हां मग हे पिशवीत टाक. हां आणि आता ते लिंबू परत ठेव आणि गाडी चालव. दगड बाजूला करतो.
लिंबू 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 सरळ ठेव. हां हां, घे आता फिरव हात. हां, गेलं गेलं. ओके, परफेक्ट. हा नियोजन. हां, तुम्ही कुठं थांबा, मला परत मारुती मंदिरला जायचं आहे कमळ घ्यायला. नको, खालूनच जाऊया.
हॅलो चल.
हां, खालून जाऊया. नाही नाही, इथून खालून जाऊया, पेट्रोल भरूया, मारुती मंदिर तिथे एक वस्तू घ्या आणि कल्टी मारू तिकडूनच.
माझ्या पटेल.
हां, तुझं फटाके पण तिथंच घेऊया. तुझं फटाके घेऊया बाबा, तुझं फटाके.
लॉक पण घ्यायचं.
हा, अरे हो, ते लॉक पण घेऊया. चल, हा ये चल. हा चल. तर फायनली गाडी घेतलेली, पूजा वगैरे केलेली, नारळ पडलेला आणि आता निघालेलो आपल्या मिरजोळे पाटेवाडी मार्गे करबुड्यातून. इकडनं भावाची गाडी आणि आपली परी आणि गाडी घेतलेली आहे शोरूमला, त्यामुळे शोरूमला.
ते अण्णा गॉगल
मी आता इकडून घरी जायला निघणार तिकडे. सावकाश ये.
आयु बॅगेत पण माझ्या ब्यूट आहेत म्हणून.
एका OTPसाठी आम्हाला थोडा लेट झाला. आता आम्ही आलो आमच्या सोयना पाटीच्या इथे आणि पाऊस पण पडतोय. हां, भरपूर पाऊस आहे. नाही, हा फोडलेला नारळ असेल, पाणी आहे ना.
पाणी आहे.
हा मग काढ आम्ही तर. आणि आपण टिट्यात का असेल तर घेऊन जा. आ तिच्या मारी टोपी. चला चला, गोई टू घरी.